आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
Honour killing आणि जातीय मॉब लिंचिंग प्रकरणी शासन प्रशासनाने दुर्लक्ष, लाल सेनेचा आरोप. नांदेड गोळेगाव तालुका उमरी जिल्हा नांदेड या गावातील मातंग युवक व त्याची प्रेयसी यांची हत्या करून ऑनर किलिंग आणि मॉब लिंचिंगचा प्रकार घडलेला असताना अद्याप नांदेड पोलीस परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड ग्रामीण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नांदेड, अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षांनी किंवा एकाही सदस्यांनी या गावाला भेट दिली नाही. यावरून प्रशासनाचे इतक्या गंभीर घटनेकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप लाल सेनेने केला आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळाने काल दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थिती समजावून घेतली. त्या गावातील नागरिकांशी चर्चा केली असता त्यांच्याकडून समजले की हा प्रकार केवळ मुलीच्या नातेवाईकांकडूनच घडलेला नसून संपूर्ण गावातील शेकडो लोक त्यात सहभागी झाले. यावरून हा प्रकार जातीय मॉब लिंचिंग असल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु पोलिसांनी केवळ मुलीचे वडील, दोन भाऊ आणि तिचा पती यांनाच आरोपी करून अटक केली आहे. गुन्ह्यात सहभागी असलेले उर्वरित सर्व आरोपी अद्यापही मोकाट असल्याचे समजते. या प्रकरणी उमरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर झिरो दोन ऐंशी अन्वये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा आणि बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. जिथं खूट जिथं कुठं खून आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल होतो त्या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, समाज कल्याण अधिकारी आणि अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष तथा सदस्य यांनी भेट देऊन अपघातग्रस्तांना मदत करणे अपेक्षित असते. परंतु ही घटना घडून वीस दिवस होत असताना अद्याप वरीलपैकी कोणत्याही विभागाचा जबाबदार अधिकारी या गावात पोहोचला नाही. अनुसूचित जातीच्या कोणता आमदार किंवा मागासवर्गीय जातीचा एखादा आमदार खासदार गावाला पोहोचला नाही. यावरून प्रशासन शासन या घटनेला समर्थन आहे की काय अशी शंका येताना दिसत असते. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
विठ्ठल भंडारे, माझा मुलगा लखन बालाजी भंडारे, माझ्या मुलाचा जे खून झाला ते जातीचं कट रचून मारण्यात आलं. एक मांगाचा मुलगा धनगर समाजाच्या मुलीवर कसं काय प्रेम करते आणि जात जातीनं मांग असल्यामुळं त्याला मारण्यात आलं. हात बांधून सर वर मारून त्याला हिरीत फेकले.
माझ्या मुलाला मारले त्यांना फाशी झाली पाहिजे.
या ठिकाणी मुख्य आरोपी म्हणून तीन लोकांना या ठिकाणी त्यांनी एफ आय आर दाखल केलेला आहे. यामध्ये अनेक आरोपी असू शकतात. त्यामध्ये जो व्यक्ती या घराला, कोळेगावातील घराला कुलूप लावला त्या व्यक्तीला सुद्धा एफ आय आरमध्ये दाखल करावा आणि त्यांना अटक करावे. आणि मुलीचा मामा तो सुद्धा या ठिकाणी असं आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी अटक करण्यात यावी. आणि जे कोणी व्यक्ती त्यामध्ये फार मोठा हात आहे, सर्वांची कॉल रेकॉर्डिंग काढून सर्वांना त्या ठिकाणी एफ आय आरमध्ये घेऊन जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी न्याय द्यावा. आणि लखन आणि संजून हे अल्पवयीन असून त्यांचा अल्प विवाह विवाह झालेला, अल्पवयीन वयामध्ये विवाह झालेला आहे, त्या विवाहाप्रमाणे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावं.
ते जे जे नातेवाईक त्यांच्यामध्ये त्यांच्या सर्वांवरती या ठिकाणी कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
मौजे करकळा येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने उमरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक आणि तीन पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत चार आरोपी अटक करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा सखोल तपास माननीय S D P O Dasharath Patil sir, उपविभागीय पोलीस अधिकारी धर्माबाद यांच्याकडे आहे. सदरचा गुन्हा तपासावर असून यामध्ये सखोल तपास करून आणखीन कुणाचा सहभाग असेल तर त्यांना निश्चितपणे यामध्ये आरोपी करण्यात येईल. सध्या गोरजुनी गोळेगाव या दोन्ही गावामध्ये शांतता आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही. माझी या घटनेच्या निमित्तानं सर्व नागरिकांना आव्हान आहे की सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास आणि अतिशय सखोलपणे वरिष्ठ लेवलला तपास चालू असल्याने कोणत्याही प्रकारचा गैरसमज सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये, एवढीच माझी नागरिकांना विनंती आहे.